नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड विधानसभा क्षेत्रांमध्ये डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रयत्नातून विधानपरिषद आमदार श्रीकांत भारतीय यांच्या आमदार निधीमधून डिजिटल शाळा साहित्य वाटप. भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय विधान परिषद आमदार श्रीकांत भारतीय यांच्या आमदार निधी अंतर्गत विक्रमगड विधानसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर हेमंतजी सवरा यांच्या प्रयत्नाने जव्हार, मोखाडा, विक्रमगड व वाडा तालुक्यातील 35 शाळांना अंदाजे प्रत्येकी 5 लक्ष रुचे डिजिटल शाळा किटचे वाटप करण्यात आले. यामध्ये मोखाडा तालुक्यातील वाशाळा, खोच, डोलारा, मोरहांडा, बेरिस्ते, किनिस्ते, खोडाळा, सूर्यमाळ, सायदे शाळांचा समावेश तालुका अध्यक्ष संतोष व आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष मिलिंद झले यांच्या माध्यमातून करण्यात आला. या प्रसंगी भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख नंदकुमार पाटील, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र भुये, मोखाडा तालुका अध्यक्ष संतोष स्थे, ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष महेश आळशी, आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष मिलिंद झले, विक्रमगड तालुका अध्यक्ष दीपक उघडे, सरचिटणीस ज्योतिताई भुये, राजेंद्र पाटील, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वार्ताहर विश्वनाथ भुये, जव्हार कडूची रिपोर्ट.